नमस्कार, मराठी ऑडिबल्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही रोज अशा हॉरर कथा घेऊन येतो ज्या प्रत्येकजण विसरू इच्छितो. तसेच काम करताना फक्त ऐकता याव्यात अशा कथा आम्ही तयार करतो. त्यामुळे संगीत आणि स्टोरी टेलिंगचा आनंद घ्या, कारण जुन्या कथांमधील मृतदेहांचे फोटो, आत्म्यांच्या प्रतिमा आणि रक्तरंजित दृश्ये मानसिक आरोग्यासाठी चांगली नसतात आणि झोपलेल्या आत्म्यांना जागं करणाऱ्या अशा गोष्टी कधीकधी तुम्हालाच पछाडू शकतात. चॅप्टर 2, आरे कॉलनी, जंगलात रात्री चालणारी सावली. मुंबईत अशी फार थोडी ठिकाणं आहेत जिथे रस्ता अचानक संपतो आणि अंधार सुरू होतो. आरे कॉलनी तसंच एक ठिकाण आहे. दिवसा हे जंगल हिरवं, शांत आणि ऑलमोस्ट पीसफुल वाटतं. फिल्म सिटी, ट्रीज, ट्रायबल्सची घरं आणि मध्येच एखादी बस. पण सूर्य मावळायला लागला की इथली हवा बदलते. बर्ड्स अचानक शांत होतात, मोबाईल सिग्नल वीकन होतो आणि सगळ्यात विचित्र गोष्ट, लोक चालत असतानाच मागे वळून पाहू लागतात. कारण इथे एक भावना कॉमन आहे, तुम्ही एकटे नसता. आरे कॉलनीत रात्री गाडी चालवणारे टॅक्सी ड्रायव्हर्स एक गोष्ट ठामपणे सांगतात, "सर, मिररमध्ये कोणीतरी बैसतं. पीछे सीट खाली होती है, पर मिररमध्ये शॅडो होता है." पहिल्यांदा त्याला वाटलं हॅलुसिनेशन असेल, लाँग शिफ्ट, थकवा. पण जेव्हा तीन वेगवेगळ्या रात्री त्याच ठिकाणी, त्याच कर्ववर त्याच शॅडोची झलक दिसली, तेव्हा त्याने त्या रूटवर जाणं कायमचं बंद केलं. आरे कॉलनीच्या आत खोल जंगलात एक कच्चा रस्ता आहे. लोकल्स त्याला जुना रस्ता म्हणतात. मॅप्सवर बॅरली दिसतो. त्या रस्त्यावर रात्री चालणाऱ्यांना एकच गोष्ट जाणवते, कोणीतरी तुमच्या बरोबर चालतंय. पावलं ऐकू येतात. थांबलात, पावलं थांबतात. वळलात तर कोणीच नसतं. एका कॉलेज स्टुडंटची गोष्ट. तो आणि त्याचा मित्र शॉर्टकट म्हणून जंगलातून बाईकने जात होते. रात्री 12:30ची वेळ. अचानक बाईक बंद पडली. Engine dead. Silence इतकी दाट की स्वतःचा श्वास ऐकू येईल. तेव्हा त्याच्या मित्राने हळू आवाजात विचारलं, "तू माझ्या मागे उभा आहेस ना?" उत्तर आलं नाही, कारण तो मित्र त्याच्या मागे नव्हताच. तो काही पावलं पुढे उभा होता आणि दोघांच्या मध्ये एक उंच सावली. ना चेहरा, ना डोळे, फक्त मानवी आकार, पण जरा जास्त उंच, जरा जास्त काळा. दोघे ओरडले नाहीत, फक्त बाईक ढकलत न पाहता धावत निघाले.
बाईक सुरू झाले, अगदी जंगलाच्या बाहेर. आरे कॉलनीमध्ये काम करणारे सिक्युरिटी गार्ड्स अजून एक गोष्ट सांगतात. रात्री 3च्या सुमारास पेट्रोल करताना जंगलाच्या आतून हसण्याचा आवाज येतो. चिल्ड्रन लाफ्टर नाही, ॲडल्ट लाफ्टर नाही, एकदम हॉलो, रिकामं. ब्रिटिश काळात आरे जंगलात अनेक आदिवासी बेपत्ता झाले होते. काही म्हणतात इल्लीगल एक्सपेरिमेंट्स, काही म्हणतात लँड डिस्प्यूट्स, तर काही फक्त एवढंच म्हणतात, जंगलाने त्यांना घेतलं. आरे कॉलनीचं जंगल कधीच पूर्ण साफ झालं नाही. मुंबई शहर वाढलं, पण हे जंगल तसंच राहिलं. जणू काही ते काहीतरी लपवून ठेवलंय. आजही नाईट जॉगर्स एक रूल फॉलो करतात, इयरफोन्स काढून धावायचं. कारण जेव्हा आवाज बंद होतो, तेव्हा जंगल ऐकू येतं आणि कधीकधी जंगल तुम्हाला उत्तरही देतं. आरे कॉलनीमध्ये प्रश्न असा नाही की घोस्ट आहे का, प्रश्न असा आहे की जंगलाला तुम्ही का नको आहेत हे तुम्हाला कधी कळणार? अशीच आणखी भीतीदायक सत्यकथा ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं लोकेशन नक्की लिहा, जेणेकरून पुढची कथा आम्ही तुमच्या भागावर कव्हर करू शकू.